6, 14, 22, 30, 38 डॅश डॅश या संख्येमालेतील क्रमशः पहिल्या 65 संख्याची सरासरी किती? सरासरी आमचं टार्गेट आहे. सरासरी म्हणजेच काय? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आपण 2. तर मग आता मांडत असताना 6, 14 आणि 22 किती? 65 संख्याची आम्हाला सरासरी काढायची. तर मग आता सांगा, सरासरी म्हणजेच काय? पहिली संख्या 6ची दुप्पट किती घ्यायची? साइन दोन्ही 12 अधिक त्यांचा फरक 6 आणि 8 14, 14 आणि 8 22, 22 आणि 8 30 आणि 30 आणि 8 38, असा फरक आहे का नाही? तर मग आता इथं कीर्तनासारखं हो असं नका म्हणू, लक्ष द्या थोडस. गुन्हेला किती सांगा? 65च्या ऐवजी 64, इथं घेतले 64 आणि आपण किती? 2. खणखणीत आवाज आला पाहिजे. आता गुणाकार करा, नंतर बेरीज सांगा. 8 चौक 32, 8 4 3, 8 सकम 48 आणि 3 51. आता 512 आणि 12 किती झाले? 524 अपॉन 2. 2 आणि 524 कोणत्या पाड्यामध्ये? मग सांगा बे एक बे, बे 26 52 आणि बे दोन्ही 4. उत्तर किती आलं सांगा? 262.